बातमी मुंबईतनं. मुंबईतील महाविकास आघाडीची बैठक संपली आहे. या बैठकीमध्ये अठ्ठेचाळीस जागांबाबत सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती संजय राऊतांनी दिली आहे. मोदींची हुकुमशाही उलथवून लावण्यासाठी सर्व पक्षांचं एकमत झाल्याचा दावा राऊतांनी केलाय. प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्या जागांबाबत प्रस्ताव दिलेला आहे. आता प्रकाश आंबेडकरांबरोबर पुन्हा नऊ मार्चला बैठक होणार आहे. आज वरळीत पार पडलेल्या बैठकीला शरद पवार, उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरात आणि प्रकाश आंबेडकर उपस्थित होते.
चार पक्षांमध्ये महाविकास आघाडी म्हणून उत्तम चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली, अठ्ठेचाळीस जागांवर चर्चा झाली आणि ही चर्चा अत्यंत सकारात्मक झाली असं मी सांगतो. ते म्हणजे महाराष्ट्रातून आणि देशातून आपण सगळ्यांनी एकत्रितपणे मोदींची हुकुमशाही उलथवून टाकायची, याच्यावर प्रकाश आंबेडकर साहेबांचं समाधान आहे आणि त्यासाठी आपण एकत्र राहायला पाहिजे याच्याविषयी त्यांचं एकमत आहे.
किती जागा मागितल्यात, काय मागणी?
मी अजून आमचा अजून त्याच्यामधलं मी असणार अजून त्याच्यामध्ये काहीही हे नाही आहे. नेक्स्ट मीटिंगमध्ये सगळ्या गोष्टी ठरतील असं.
नेक्स्ट मीटिंग कधी होणार आहे?
सर पॉझिटिव्ह थे आज की बैठक सर आपकी
सकारात्मक चर्चा झाली.
माझ्या चेहऱ्यावरनं तुम्हाला काय दिसते?
पॉझिटिव्ह.
माझ्या चेहऱ्यावर
पॉझिटिव्ह.
पुढची बैठक कधी?
कळवू ना, आम्ही कळवू ना तुम्हाला, ते कशाला हवंय?